नमस्कार, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. तर चला सविस्तर बघू काय आहे आनंदाची बातमी. तर चला, नमो व पी एम या दोन्ही योजनेचे हप्ते शेतकऱ्यांना दोन दोन हजार म्हणजेच चार हजार रुपये त्यांना याच महिन्यामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर चला, जर या शेतकऱ्याचे हे काम कंप्लीट नसेल, हे एक काम त्याचे बाकी असेल तर त्या शेतकऱ्याला दोन्ही योजनेचा हप्ता मिळणार नाही, त्याचा पैसा वापिस चालला जाणार आहे. राज्य सरकार आता लवकरात लवकर डी बी टीचं बटन दाबून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन्ही योजनेचा हप्ता टाकणार आहे, घोषणा पण झालेली आहे. तर चला, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन्ही हप्ते कोणत्या तारखेला या ठिकाणी जमा होण्याची शक्यता दाट आहे आणि कोणत्या तारखेला शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये हे पैसा जमा होईल लवकरात लवकर जाणून घेऊ. तर चला, आणि ते काम कोणते आहे जे काम कंप्लीट केले नाही तर शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होणार नाही, डी बी टी मार्फत शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होणार नाही आणि पैसा वापस चालला जाईल, ती पण अपडेट बघू. तर चला सविस्तर जाणून घेऊ. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा जिल्हा आम्हाला नक्की कळवा, मग तुम्हाला बघा कसा पैसा येतो. तर चला आता इकडे लक्ष द्या. तर चला, नमो व पी एम दोन्ही हप्ते एकत्रित. तर चला, नमो शेतकरी योजना रजिस्ट्रेशन. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी नमो शेतकरी योजनेचं रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे. नमो शेतकरी योजनेसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. इकडे लक्ष द्या, ज्या शेतकऱ्याला पी एम किसान योजनेचे त्याने रजिस्ट्रेशन केलेले आहे तर त्या सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता पण त्यांना मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही आहे. महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसान सन्मान निधीचे अनुदान मिळालेले आहे त्या सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. जर का तुम्ही पी एम किसान सन्मान निधी योजनासाठी अर्ज केला नाही तर लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करून घ्या, दोन्ही योजनेचा लाभ तुम्हाला मिळेल. तर इकडे लक्ष द्या, ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेचा लाभ या ठिकाणी मिळत नसेल, त्यांनी रजिस्ट्रेशन पी एम किसानचं केलेलं नसेल तर लवकरात लवकर त्या शेतकऱ्यांनी करून घ्यावे, कारण की आता दोन्ही योजनेचा हप्ता संगतच्या संगत लाभ त्यांना मिळतील आणि चार हजार त्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीच्या मार्फत पडतील. त्यामुळे त्यांनी हे एक काम करावे. ते काम म्हणजे त्यांनी त्यांचा जो अर्ज असतो रजिस्ट्रेशन अर्ज, पी एम किसान योजना रजिस्ट्रेशन अर्ज जर त्याचा पूर्ण केलेला नसेल आणि ते अधुरं काम असेल तर त्याने ते करावे. आणि आणखीन एक काम आहे, हे काम झालं, हे काम जर तुम्ही केलेलं नसेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा येणार नाही, दोन्ही योजनेचा येणार नाही. आणि एक पूर्ण महत्त्वपूर्ण काम आहे, ते महत्त्वपूर्ण काम जर तुम्ही केलं नाही, ते काम जर तुमचं अधुरं असेल, तुम्ही रजिस्ट्रेशन पण केलेलं असेल पण ते काम तुमचं अधुरं असेल तर तुम्हाला पैसा मिळणार नाही, तुमच्या बँक खात्यामध्ये डी बी टी मार्फत पैसा जमा होणार नाही. त्यामुळे तुम्ही तूर्ततीनं ते काम कंप्लीट करावे. तर चला, या ठिकाणी आपल्याला दिलेलंच आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं असेल की नमो शेतकरी योजनेचे रजिस्ट्रेशन करायचं का नाही करायचं, तर बऱ्याच शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे रजिस्ट्रेशन करायची तुम्हाला काही गरज राहिलेली नाही आहे. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा लाभ मिळत आहे तर त्या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी नमो शेतकरीचा लाभ मिळणार आहे. तर चला बघू शेवटची अपडेट काय आहे आणि त्या अपडेटीमध्ये आपण हे पण बघणार आहोत की ते काम कोणतं आहे. ते काम तुम्हाला लक्षपूर्वक करून घ्यावे लागेल, तेव्हाच तुम्हाला दोन्ही योजनेचा हप्ता एकत्रित या ठिकाणी डी बी टी मार्फत मिळेल. जर तुमचं ते काम कंप्लीट नसेल तर पैसा वापस जाईल, तुम्हाला पैसा मिळणार नाही. याची सर्व शेतकऱ्यांनी तरतूद घ्यावी आणि ध्यानपूर्वक ते काम ऐकावं. तर चला त्या कामाकडे वळूया आपण. आता इकडे लक्ष द्या. निसर्ग दोन हजार रुपये पी एम किसान कदाचित एकोणावीस वीस जुलै दरम्यान तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची घोषणा होती, पण ती रद्द झाली. आता पी एम किसान म्हणजे आता तुम्हाला पी एम किसान योजनेचा हप्ता आला तर तुम्हाला नमोचा पण हप्ता एकत्रित येऊन जाईल. म्हणून जर तुमची तारीख निश्चित झाली पी एमची तर तुम्हाला नमोचा पण त्याच दिवशी तुम्हाला मिळून जाईल. तर चला पुढली संभावना आहे दोन ऑगस्ट. दोन ऑगस्टमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला पैसा जमा दिसेल दोन्ही योजनेचा, नमो शेतकरी योजना व पी एम किसान योजनेचा त्यावेळी जमा होणार. फक्त इकडे लक्ष द्या, आता नियमितपणे आणि के वाय सी तुमची कंप्लीट हवी. या ठिकाणी लक्ष द्या, बँकेत तुमची K Y C E K Y C तुम्हाला कंप्लीट करणं अति आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या खात्यात पैसे दाखले आणि ते पाण्यात बेन चेक करा, तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा आला की ते चेक करा. आणि शेवटचं महत्त्वपूर्ण काम म्हणजे तुमची जी ई के वाय सी आहे ती तुमच्या बँक खात्याशी लिंक करा आणि तुमची ई के वाय सी करून घ्या. जर तुम्ही हे काम केलं नाही, हे दोन कामं जर तुमचे अधुरे असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होणार नाही. त्यामुळे तुम्हाला पहिलं एक काम करणं आहे, तुम्ही ई के वाय सी कंप्लीट करून घ्या. आणि दुसरं काम म्हणजे जर तुम्ही आजपर्यंत रजिस्ट्रेशनच नसेल केलं, तुम्ही जर पी एम किसान योजनेचं रजिस्ट्रेशनच नसेल केलं तर ते लवकरात लवकर करून घ्या. जर तुम्ही ते केलं नाही तर तुम्हाला लाभ मिळणारच नाही. पहिलं म्हणजे तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे आणि दुसरं म्हणजे तुम्हाला ई के वाय सी करणं अति आवश्यक आहे. या सर्व गोष्टी, या दोन्ही गोष्टी अति आवश्यक आहे आणि तुम्हाला दोन्ही योजनेचा हप्ता तुम्हाला एकाच दिवशी एकत्रित तुमच्या बँक खात्यामध्ये दोन ऑगस्ट रोजी या ठिकाणी देण्यात येणार आहे. ही बातमी ऐकून बऱ्याच शेतकऱ्यांना दिलासा पण मिळालेला आहे. आता दोन ऑगस्टला शेतकऱ्याची बोर पिकणार आहे, त्यामुळे शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये आता भरपूर पैसा येणार आहे. त्यामुळे तर तर चला बघू आता समोरची अपडेट कधी येते तेव्हा मी व्हिडिओ बनन. पण तुम्हाला हे दोन काम कंप्लीट घेणं खूप आवश्यक आहे. जर तुम्ही हे केलं नाही दोन काम तर एक काम पण तुमचं अधुरं राहिलं तर तुम्हाला पैसा मिळणार नाही. त्यामुळे हे दोन काम कंप्लीट करा. दोन ऑगस्टला तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला दोन्ही योजनेचा म्हणजेच चार हजार रुपये तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा दिसणार आहे. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.